कसं आहे ना मंडळी, तुम्हाला सांगू का, आपल्या चांगुलपणावर आहे ना कधी कधी काही जळणारे लोक असतात आणि ते आपल्यावर का जळतात माहिती आहे का? कारण ते आपली बरोबरी करू शकत नाही, म्हणून ते खूप जळतात. मग अशी लोक काय करतात, आपल्याबद्दल आहे ना इतरांजवळ काहीतरी खोटं नाटं सांगणार आणि आपल्याबद्दल अ, अफवा पसरवणार, ते असंच आहे, तो तसाच आहे, ती अशीच आहे असं. पण मग जेव्हा आपल्यापर्यंत येतात ना या बातम्या की अरे तो असा म्हटला, तो तसं म्हटला किंवा ती अशी म्हटली, ती तशी म्हटली, तर आपण फार लक्ष नाही द्यायचं. आपल्याला माहिती ही एक विकृती आहे. असे लोक म्हणजे विकृत असतात आणि ते अ, नेहमी चांगल्या लोकांबद्दल किंवा ते चांगलं सहन होत नाही त्यांना आणि सत्य तर त्यांना स्वीकारण्याची त्यांची दानत पण नसते आणि सत्याला सामोरं जाण्याची पण दानत नसते. म्हणून ते काय करतात मग असे उद्योग करतात. म्हणून ह्या लोकांचे जरी काही आपल्यापर्यंत आलं की तो असा म्हणला किंवा ती तशी म्हटली, तर आपण सरळ म्हणायचं, "हं, बरं दे, मला काही फरक पडत नाही." आपण इग्नोर करायचं. म्हणजे कसं, मला तर खरं सांगू का, ह्या अशा लोकांची ना कीव येते, कीव, राग नाही येत, कीव येते कीव. तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा, असे आपल्या आजूबाजूला खूप लोक असतात. तुम्हाला याचा अनुभव येत असेल. काय, चला बाय.